नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे टोकन आणि टोकन मशीन. हे आपण विषय घेतलेला आहे. तर बरेच शेतकरी यावर्षी सोयाबीन टोकन पद्धतीने लागवड करतील आणि असं आपण गृहीत धरू. तर टोकन मशीन जे शेतकरी नवीन घेणार आहेत त्यांनी त्यांच्यापुढे मी दोन मशीन सांगतो. ते म्हणजे एक पॅड क्रॉपची पडगिलवारची मशीन आहे आणि दुसरी म्हणजे व्हॅल्युअनची. या दोनपैकी आपण कोणती मशीन घेऊ शकता. तर साधारण पॅड क्रॉपची जी पडगिलवार मशीन आहे त्याची किंमत साधारण सहा हजार ते साडेसहा हजार रुपयापर्यंत मिळते. मार्केट रेट प्रत्येक भागामध्ये थोडेसे वेगळे असतील, कमी जास्त काही ठिकाणी राहते. आणि जी व्हॅल्युअनची आहे ती साधारण सात हजार ते साडेसात हजार रुपयापर्यंत आहे. ही दोन्ही मशीन थोडीशा क्वालिटी आहेत आणि थोडीशी मजबूतीमध्ये आहेत, कारण की आपण दोन वर्षापासून वापरतो, त्याच्यामुळे या मशीनला दोन वर्ष आणखी काही झालेलं नाही आणि एकदम मजबूतीमध्ये. आणि याच्यामध्ये जास्त पार्ट येतात व्हीलच्या, त्याच्यामुळे सर्व आपल्याला सर्व सोयाबीन, हरभरा, तूर, मूग, उडीद जे सर्व बारीकच्या बारीक जे आहेत आहेत ज्वारीसारखे ते सुद्धा आपल्याला या टोकन मशीनने करता येते. म्हणून हे दोन मशीन चांगले आहेत असं मी म्हणतो. तर जे शेतकरी पहिल्यांदाच टोकन पद्धतीने लागवड करणार आहेत त्यांच्यासमोर काही बरेच प्रश्न असे निर्माण निर्माण होतात की एकरी बियाणे किती वापरायला पाहिजे, दोन झाडातील अंतर किती असायला पाहिजे, दोन ओळीतील अंतर किती असायला पाहिजे, दोन झाडामधील अंतर किती असायला पाहिजे, असे अनेक प्रश्न बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतील. आणि कोणत्या व्हीलनं किती बियाणं पडते किंवा मग दीड इंच दीड दीड फुटावर किती बियाणं पडते किंवा मग दोन फुटावर किती बियाणं पडते, हे पहिल्यांदा लागवड करत असल्यामुळे बरेच शेतकऱ्यांना हे माहीत नाही की एकरी बियाणे कोणत्या व्हीलने किती पडते. हे सुद्धा तेवढं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला दोन वर्षाचा अनुभव आलेला आहे की कोणती व्हील टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कोणती व्हील वापरल्यानंतर एकरी बियाणे किती पडते. तर काही याच्यामध्ये मी लिहून घेतलेलं आहे, समजून घ्या. आपण नवीन मशीन घेतली तर नवीन मशीन जेव्हा आपण घेतो मार्केटमध्ये तेव्हा साधारण त्याला बारा दात, सर्वच मशीनला बारा दात असतात. तर बारा दात म्हणजे साधारण साडेपाच इंच अंतर होत असते. तर आपण समजून घ्या बारा दात, बारापैकी बारा दातं ठेवले आणि आपण तसंच त्याच्यामध्ये आपण तीन नंबरची व्हील वापरली. काही ठिकाणी तीन नंबर असते, काही ठिकाणी तेहतीस नंबर असते. तर तीन नंबर किंवा तेहतीस नंबर ही जर तुम्ही व्हील वापरली आणि सरसकट तुम्ही दीड फुटावर प्लेन जमिनीवर टोकन केली तर साधारण वीस ते एकवीस किलो बियाणं लागत असते तेहतीस नंबरच्या व्हीलने आणि पूर्ण बाराच्या बारा दातं जर तुम्ही ठेवले तर. तर आज आता जर तुम्ही दहा दातं ठेवले, दहा दातं प्लेन जमिनीवर सरसकट तुम्ही केलं दीड फुटावर तर साधारण दहा दातं म्हणजे साधारण साडे सहा इंच अंतर होते. दीड फुटावर साधारण अठरा ते एकोणीस किलो बियाणं लागते. जर तुम्ही नऊ दातं ठेवले म्हणजेच अंतर जे आहे ते सात इंच, तेहतीस नंबरची व्हील वापरली किंवा मग तीन नंबरची व्हील वापरली तर साधारण अठरा ते एकोणीस किलो बियाणं लागते. जर तुम्ही हे आपण दीड फुटा बोलत आहे, जर जर तुम्ही आठ दातं ठेवले मशीनचे तर साधारण साडेसात ते आठ इंच अंतर होते आणि तेहतीस नंबरची व्हील वापरली तर साधारण पंधरा ते सोळा किलो बियाणं हे लागते. जर तुम्ही सात दातं ठेवले तर साधारण आठ ते नऊ इंच अंतर होते आणि तेहतीस नंबरची व्हील वापरली तर साधारण तेरा ते चौदा किलो हे बियाणं लागते. तर हे बियाणं परफेक्ट आहे का? तर जे शेतकरी आता काही शेतकरी सर्वरंब्यावर सुद्धा करतात, म्हणजे साडेतीन फुटाच्या बेडवर बरेच शेतकरी करतात, तर त्यांनी किती नंबरची व्हील वापरायला पाहिजे? कारण की प्रत्येक बियाणाचं जर्मिनेशन तुम्हाला नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असं भेटणार नाही, कारण की शक्यतो साधारण जर्मिनेशन आपण बघतो साधारण ऐंशी टक्के ब्याऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के असंच आपल्याला जर्मिनेशन बरेच बियाणाचं बघायला मिळते. म्हणून म्हणून आपण जर सरीवरंब्यावर कर करत असाल तर साधारण हलकी जमीन असेल तरीसुद्धा आपल्याला दोन दातं मशीनचे काढायचे आहे आणि दोन दातं काढून त्याच्यामध्ये आपण चार नंबर चार नंबरची किंवा चौवेचाळीस नंबरची व्हील आपण वापरू शकतो. आता काही मशीनमध्ये उलटे सिरीज आहेत, काही मशीनमध्ये सोयी राईट म्हणजे सरळ आहे. तर हलकी जमीन जरी असेल तर तुम्ही दोन दातं मशीनचे काढायचे आहेत आणि जे लोक सरीवरंब्यावर करत आहेत म्हणजे साडेतीन फुटाच्या बेडवर करत आहेत तर त्यांनी दोन दातं ठेवून म्हणजे दोन दातं काढून चार नंबरची व्हील वापरायचे आहे. साधारण बियाणं जे आहे ते साधारण अठरा ते वीस किलो पडणार आहे, अठरा ते एकोणीस किलो. आणि जर तुम्ही तीन दातं काढले मशीनचे, तीन दातं जर काढली तर साधारण सात इंच अंतर होते आणि साधारण सतरा ते अठरा किलो बियाणं हे तुम्हाला लागते. तर एकरी बियाणं किती असायला पाहिजे? जर तुमची जमिनीनुसार तुम्ही सोयाबीनची अंतर किंवा मग दोन <coughs> एकरी बियाणं कमी जास्त करू शकता. तर मला तर वाटतं की जर तुमची जमीन हलकी ते मध्यम स्वरूपाची असेल तर साधारण एकरी बियाणं जे आहे ते एकोणीस ते वीस किलो वापरायला पाहिजे. तर तुम्ही जर साडेपाच इंच म्हणजे साडेपाच इंचापेक्षा मी तर म्हणेल की एकोणीस किलो बियाणं पाडायचं, परंतु दोन झाडामधील अंतरसुद्धा आपल्याला जास्त ठेवायचं. तर याच्यामध्ये एक म्हणजे तेहतीस नंबरच्या व्हीलपेक्षा तुम्ही चौवेचाळीस नंबर व्हील वापरा, कारण की जर्मिनेशनमध्ये साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जर्मिनेशन असेल तर तुम्ही तेहतीसच्या जागी चौवेचाळीस नंबर व्हील व्हील हे वापरायला पाहिजे. आणि जे शेतकरी नऊ इंचावर म्हणतात की नऊ इंचावर मला टोकन करायचे आहे, कारण की नऊ इंचावर तर जे जमीन मध्यम असेल तर शक्यतो नऊ इंच अंतर जास्त होते, कारण की नऊ इंच अंतर दोन झाडामध्ये अंतर नऊ इंच जास्त जास्त होते मला असं वाटते. तुम्ही जर मध्यम जमीन असेल साधारण साडेसात ते आठ इंच अंतर हे ठेवायला पाहिजे. आठ इंचासाठी साधारण तुम्हाला मशीनला आठ दातं ठेवावं लागेल, म्हणजे तुम्ही मशीनचे चार दातं तुम्हाला काढावं लागेल आणि ती तशी चौवेचाळीस नंबरची व्हील वापरायची आहे. जर तुम्ही मशीनचे चार दातं काढले आणि तुम्ही जर तीन नंबरची व्हील वापरली तर बियाण्याची संख्या सुद्धा तशी कमी होते. जेव्हा बियाण्याची संख्या तुम्ही पेरणी करशाल किंवा मग टोकन करशाल तेव्हा तुम्हाला असं एक लक्षात येईल की जेवढं बियाणं आपण टाकलं होतं तेवढं बियाणं उगवलं नाही. म्हणजे तुम्ही तीन तीन दाणे या हिशोबाने आपण गृहीत धरतो जेव्हा टोकन करतो तेव्हा, पण उगवताना मात्र दोन तीन दोन एक दोन एक कोट गॅप असं अंतर बघायला मिळते. म्हणून दोन दातातील अंतर जर वाढवलं तर एक नंबरनं आपल्याला व्हीलची संख्या वाढवायची आहे, हे लक्षात असं असायला पाहिजे. कारण की याच्यामध्ये आपण दोन वर्षापासून अनुभव घेत आहोत की पहिल्या वर्षी आपण तीन नंबरची वापरली होती, दुसऱ्या नंबरची आपण चार नंबरची वापरली, तर याच्यामध्ये फरक जाणवलेला आहे. ज्या वर्षी आपण चार नंबरची वापरली त्या वर्षी सोयाबीनची क्वालिटी, सोयाबीनची जाडी हे थोडीशी संख्यासुद्धा जास्त असल्यामुळे आणि फक्त एवढं त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता की जमिनीच्यानुसार दोन झाडाचं अंतर कमी जास्त हे करू शकता, हे याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. आणि मशीनचे दातं कसे काढायचे काय नाही याचे संपूर्ण व्हिडिओ आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे याचा, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. बाकीच्या जे सर्व गोष्टी आहेत, बेड कसा असायला पाहिजे, उंची किती असायला पाहिजे, याचा संपूर्ण व्हिडिओ मी या अगोदरसुद्धा मी यूट्यूबवर आपल्या टाकलेला आहे. तर ही आजची माहिती होती. तर काही प्रश्न असतील तर माझा नंबर देतो मी किंवा मग त्याच्यावर संपर्क साधा. तर माझा नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास सत्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी. याच्यावर काही अडचण असेल टोकनबद्दल, मशीनबद्दल किंवा मग बियाणाबद्दल तर बिनधास्त विचारू शकता. धन्यवाद.